नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये वर्चस्व ग्रुपने सर्वसामान्यांना आधार देऊन सामाजिक चळवळीत वर्चस्व सिद्ध केले आमदार संग्राम जगताप वर्चस्व ग्रुपच्या वतीने नागरिकांची मोफत सर्व रोग तपासणी नागरिकांना आयुष्यमान भारत कार्ड चे वाटप अहमदनगर मंगलघेट येथील वर्चस्व ग्रुपने आधार देऊन सामाजिक चळवळीत आपले वर्चस्व सिद्ध केले आहे नागरिकांसाठी आरोग्य सेवा महत्वाची बनली असून त्या दृष्टीने राबविण्यात आलेले शिबिर कौतुकास्पद आहे धावपोळीच्या जीवनात आरोग्याकडे दुर्लक्ष होते मात्र वेळोवेळी तपासणी केल्यास गंभीर आजार टाळता येतो महागाईच्या काळात सर्वसामान्यांची सोय होण्यासाठी आरोग्य शिबीर गरजेचे बनले असल्याचे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले वर्चस्व ग्रुपच्या वतीने शहरातील वंजारगल्ली येथे अरुणोदय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व श्री दत्तक लीला हॉस्पिटल यांच्या सहकार्याने हो नागरिकांसाठी मोफत सर्व रोग निदान शिबीर घेण्यात आली तर नोंदणी झालेल्या आयुष्यमान भारतकाठचे वाटप करण्यात आले या शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी आमदार जगताप बोलत होते यावेळी डॉक्टर शशकांत फाटके वर्चस्व ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सागर मुर्तडकर परेश बजाज संतोष महत्रे गणेश माने रमेश सानप मुर्तडकर प्रमोद भिंगारे निलेश खांडरे बाली जोशी मयूर मेड सुनील भिंगारे धीरज पोखर्णा आदींसह परिसरातील नागरिक व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते मला सांगितलं की सागर भाऊ सागर भाऊ म्हणजे या भागात एक वेगळं व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून सातत्याने महिन्यामध्ये काही ना काही वेगळा उपक्रम हा राबवला जातो मग त्याच्यामध्ये गणेशोत्सवाचा काल कंटा आला तर वेगळे कार्यक्रम असतात सामाजिक कार्यक्रम असतात नवरात्र आला की नवरात्रामध्ये देखील वेगवेगळे उपक्रम हे राबवले जातात त्याचप्रकारे आत्ताच नुकतंच आपण गेल्या काही मला वाटतं मागच्या महिन्यामध्येच दीपावलीच्या अगोदरच बरीच लोक या भागातले देवदर्शनाकरता यात्रेकरता देखील साखरभाऊ सगळी मंडळी ही आपल्या प्रभागातली लोकं घेऊन गेले होते आणि त्याचप्रकारे सातत्याने कोविडच्या काळामध्ये देखील साहेब आपण सांगितलं की सागरभाऊच्या पुढाकारातनं आपल्या सर्व सहकार्यांच्या योगदानातनं मोठ्या स्वरूपामध्ये या भागामध्ये तर हातावरती पोट भरणारी मंडळी जास्त आहेत आणि म्हणून कोविडमध्ये संपूर्ण पूर्णतः लॉकडाऊन असल्यामुळं हातावरती पोट म्हणजे काय तर आज काम केलं तर रोजंदारीवरती काम करायला लोक असतात आणि रोजंदारी बंद असल्यामुळं त्यावेळेला तर सगळ्यांचाच रोजगार हा बंद होता आणि म्हणून त्यांना कुठलीही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून सागरभाऊच्या माध्यमातून प्रत्येक घरोघरी या प्रभागामध्ये किराणा मालाचं साहित्य पोहोचवण्याचं सा काम त्यांच्या सर्व सहकारी मित्रांच्या माध्यमातून त्यांच्या वतीनं वर्चस्व ग्रुपच्या पुढाकारातनं हे करण्यात आलं मग रक्तदान शिबिर असो आजच्या शिबिरामध्ये देखील वेगवेगळे मग चष्म्यांचं वाटप असेल डोळ्याचे तपासणी असेल दंतरोग तपासणी शिबिर असेल हे वेगवेगळे विविध प्रकारचे शिबिर आज खरंतर त्यांच्या पुढाकारातनं हे संपूर्ण प्रभागामध्ये आयोजित केले आहेत पण हे सगळा उपक्रम होत असताना आज चांगला उपक्रम म्हणजे आता एक वर्ष एक जानेवारी म्हणजे आता नवीन वर्ष दोन हजार चोवीसचं हे तारखेप्रमाणे सुरू होणार आहे आणि मग त्याच्याम त्याच्याकरता देखील आपल्याला प्रत्येकाला वेगवेगळे सण उत्सव असतात वा वेगवेगळे उपासाचे वार असतात मग याची प्रत्येक बारकाईने माहिती मिळण्याकरता तर सागर भाऊच्या पुढाकारातलं नवीन दिनदर्शिका ज्याला आपण कॅलेंडर म्हणतो ती देखील आज खर तर प्रत्येक घरोघरी वाटप केली जाणार आहे की ज्याच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये ही सगळी आपल्याला दिनदर्शिका ही आपल्या त्याचा वापर जो आपला दैनंदिन जीवनामध्ये लागतो त्याचा देखील उपयोग या ठिकाणी होणार आहे आणि त्याचबरोबर पाच लाखापर्यंत खरं तर आरोग्याचं कार्ड हे देखील आपल्याला दिलं जाणार आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला त्या कार्डवरती मोफत उपचार वेगवेगळ्या नगरमधल्या देखील रुग्णालयामध्ये आपल्याला मिळतो ही केंद्र सरकारची योजना आहे आणि ती योजना प्रत्येक व्यक्तीपर्यंत सागर सागरभाऊनी घरोघरी ही आपल्याला एक वेगळी जागृती मोहीम राबवली आणि त्याच्यातनं आता आयुष्यमान भारतचे कार्ड हे आप आपल्याला प्रत्येकाला आज ह्या निमित्तानं याचं औचित्य साधून आज वाटप केलं जाणार आहे आप तर आपल्याला माहिती आहे की सातत्याने काम करत असताना वेगवेगळ्या योजना असतात पण ते आपल्याला माहिती नसतात आपण नोकरीला असतो व्यवसायाला असतो कुठं कुठं आपण प्रत्येकजण काही ना काही कामामध्ये असतो आपली योजना कळत नाही पण आज सागर भाऊ तुमच्या माध्यमातून ज्या वेळेला हे कार्ड घरोघरी जाईल तर यांच्यामध्ये कुठलाही प्रसंग उद्या हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये आला तर त्यांना फार त्याच्यामध्ये चिंता करायची कारण राहणार नाही राहणार नाही एक वेगळी योजना तुमच्या माध्यमातून आज खर तर सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणार आहे त्यामुळं मनपूर्वक आपले सर्व प्रभागाच्या नागरिकांच्या वतीने देखील आभार व्यक्त करतो